इथे आंघोळ करायची आपण.
म्हणजे आता हातानं ढुंगण धुवायची आणि विहिरीत पोत खाजवायची सवय मोडायला लागणार.
हे यार, कुठं येऊन पडलो आपण?
भाई हागरे.
अं?
इथं सगळे नागडे दिसतात, मग हागरे काय?
आणि तसं बी आत्ताच आमचं आगणं झाले. हा
नाही भाई, माझं नाव सदाशिव दामोदर हागरे.
मग हा
हा.
चला कपडे काढा.
ए, तुला का मी त्यातले वाटलो का?
हा हे बघ, आमची चड्डी आणि पैशाची गड्डी फक्त आयटम समोर निघते. काय हसतो काय?
हसतो काय?
हे धर आणि इथंच थांबायचं.
नसता तुझ्या हगण्याला बुच लावेल. हा, चला चला चला.
चल चल, जा जा. ए बाबा, अरे किती आंघोळ करणार?
ए हो ना बाजूला.
बघू नको असा, सल्यूट कर आता आणि लक्षात ठेवायचं. जा ना आता.
चला चला
आई लय गारे.
चला चला.
साबणाचा वास चांगला राव. अरे संडे संडे पाणी से. ए, अरे शॉवर नका मुतनं मन केलं.
इकडे इकडे.
हा,
रोहनदास जनादास मारणे, हा या कॉलेजचा मुख्य शिपाई. मला बांधून ठेवता का? लय झाली हा तुमची खपाखप मस्ती. आता प्रिन्सिपल खेळतील कुस्ती. चला, बोलवणं घेऊन आलोय.
नाव चांगले पण कोणाचे हे नाही कळलं.
ते आता आपण ठरवायचं आपल्या पद्धतीनं.
हा, योग्य वेळी आता बोचेची खेळी. <laughs>
बॉईज हॉस्टेलमध्ये बाईला बोलवताय, गाणं म्हणवता, होईल आता खपाखप.
हा,
हा, लाज नाही वाटत काय? नावं काय तुमची?
गोट्या बाबूराव खडे.
खडे
सोट्या उज्ज्वल लवळे.
लावड. हा
काय काय
लवळे. ल व ळे.
काय?
तुला जे ऐकायचे ना ते सांगेन आता.
हा, बस बस बस. अ, <laughs> ती मुलगी कोण होती?
तुम्हाला नंबर पाहिजे ना तिचा?
घंटी वाजली सरांची.
चल गोट्या, सरांना नंबर देऊ.
<laughs>
काय सर, आम्ही विद्यार्थी ना तुमचे.
हा हा
हो.
सर मागा ना नंबर, देणार आम्ही.
हम्म
काय तर.
काय माल होता तुम्हाला सांगतो, एकदम उच्च कोटी.
हा हा
हा
रूपा उघडे नाव आहे तिचं.
उघडे
नाव नाव आहे तिचं. हा
हा
तुम्हाला हवा असेल तर देतो,
काय
रेफरन्स,
रेफरन्स?
तुम्हाला मिळणार ना मग.
काय काय काय
डिस्काउंट,
आ?
मग तुम्ही करा हळू हळू.
आ?
एन्जॉय.
फोटो बघायचीत का तिचे?
Sir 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 बघा बघा सर, बघा सर, बघा
हम्म.
बघा सर.
हे बघा, हे नाही हे नाही हे नाही हे नाही.
आ, हा हा
हा
हा हा
कंट्रोल कंट्रोल कंट्रोल, सांभाळा.
कसं आहे मग, आवडलं?
हम्म. हम्म. हम्म.
पण एक सांगा,
आ?
शेरो शायरी येते तुम्हाला?
शेरो शायरी नाही,
हा
कविता
छे नाही.
मग शिकावी लागेल, कारण उघडे बाईंना कविता शेरो शायरी जाम आवडते, भयानक.
हा अच्छा हा हा
एकदा का फोन लावला आणि शेरो शायरी किंवा कविता सोडली की मग बघा, तिला जर ती आवडली तर मग ती तुमचं सगळं
हा हा
कोले
खोले.
चल चावट.
नंबर हवाय का तिचा?
अ? अ, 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 घ्या घ्या, अहो सर घ्या, मजा करा.
आ हा हा आ आ आ नंबर घ्या.
हो
नंबर घ्या.
मग सकाळ संध्याकाळ लावा जमेल तसं.
हा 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 phone phone
Phone phone phone.
Double one
double one
six zero eight zero double two.
six zero eight zero double two. हा
हे काय?
ए ए ए काय, चल चल चला तिकडे तिकडे चल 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 चल
नंबर
नाही स-
चल चल समोर. हा
जाताना बघतो ना तुझ्याकडं.
वा, एका कौटुंबिक माणसाला
कोणाला?
हम्म कोणाला?
मी मी
हा
हा
एका कौटुंबिक माणसाला तुम्ही नादाला लावताय. हे असले काळे धंदे या कॅम्पसमध्ये मी खपवून नाही घेणार. हम्म.
ओके, बाहेर करू.
मग तुम्ही आमच्या बरोबर येणार का तिकडं? मग तुमचं आणि तिचं.
अरे हे चल चल चल
हा घंटी नाही,
हो, कंट्रोल, जातो.
निघ चल.
जातो जातो.
हम्म हम्म. खडे आणि लवळे लक्षात ठेवायचं.